मित्रांनो, आम्ही आलतो आज जांभली गावात मलिंगाची मुलाखत घ्यायला. चला मग. नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचं नाव सांगा.
आमचं नाव अरमान.
अरमान. पत्ता?
पत्ता जांभळी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
हो का? का घेतला होता तुम्ही?
हे आपण आपल्याला अजून 4 महिने राहिले.
किती घेतला होता?
तेव्हा आपण त्याला 25चा घेतला होता.
25चा घेतला. आता किती मागणी?
आता याला 7ची मागणी आली ती, पण आपल्याला द्यायचं नाही.
द्यायचा नाही का? फेरे गिरे झाले का?
फेरे होईल, चार फेरे होईल.
चार फेरे झाले का? मैदानात कुठं नेलता का?
नाही, मैदानात नाही ना अजून, ते आदत आहे ना.
आदत आहे ना.
हा.
गाडी बिडी?
नाही, गाडी पण नाही आणली.
नाही आणली का?
नाही. त्याला आपण हे टिकडीवर.
त्याला काय खाऊ घालतो?
त्याला हे ते खल्ली चालू आहे.
खुराक काय त्याला? खाली चालू आहे का?
खल्ली.
अजून काय?
अजून आटा.
हा काय आहे? हे सुका जरा?
हा, ते पण चालू आहे.
चालू आहे का?
हा.
हिरवा हिरवा काही?
सगळं आहे त्याला.
हिरवा आहे.